खाजगी आणि सार्वजनिक रिकाम्या जागेवर वृक्षारोपण करण्यासाठी नागरिकांना प्रवृत्त करण्याकरता इचलकरंजी महापालिकेनं आम्ही वृक्षप्रेमी इचलकरंजीकर ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत शहरातील सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, महिला बचत गट, सार्वजनिक तरुण मंडळं यांच्यासह इतर समूहांनी सहभागी होण्याचं आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं.
वातावरणातील बदल आणि तापमान वाढीचे परिणाम लक्षात घेता वृक्ष लागवड करणं गरजेचं आहे. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेनं आम्ही वृक्षप्रेमी इचलकरंजीकर ही स्पर्धा आयोजित केली आहे. शहरातील नोंदणीकृत सामाजिक संस्था आणि महिला बचत गट, सार्वजनिक तरुण मंडळ अशा दोन गटात ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्यांसाठी आकर्षक बक्षीसही ठेवण्यात आलंय. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 22 जुलैपर्यंत मुदत आहे. स्पर्धेचा कालावधी 29 जुलै ते 7 ऑगस्ट असून 13 ऑगस्ट रोजी निकाल आणि 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून बक्षीस वितरण होणार आहे. स्पर्धेच्या अटी शर्ती महापालिकेचं अधिकृत संकेतस्थळ आणि महापालिकेच्या उद्यान आरोग्य विभागाकडे पाहायला मिळतील, असं सांगून स्पर्धेत अधिकाधिक संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन आयुक्त दिवटे यांनी केलं.